आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नामपूर येथील वीज मंडळाच्या गलथान कारभारामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी बुधवारी वीज कार्यालयावर धडक मोर्चा काढला. दिवसा वीज पुरवठा, लपंडाव बंद करणे, लोंबकळणाऱ्या तारा सरळ करणे आदी प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या. शेतकऱ्यांकडून आर्थिक चिरीमिरी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचीही मागणी करण्यात आली. अंबासन व रातीर येथील सौर प्रकल्प तात्काळ सुरू करण्याची मागणी करण्यात आली. दिवसा वीजपुरवठा असताना ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीच्या नावाने वीज बंद करू नये, अशी तंबी देण्यात आली. या सर्व मागण्यांचे निवेदन कार्य अभियंता भूषण जगताप यांना देण्यात आले. रयत क्रांती संघटनेचे दीपक पगार यांच्यासह शेतकरी नेते व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी 8 दिवसांत मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले. आश्वासनानंतर आक्रमक शेतकऱ्यांनी तात्पुरते आंदोलन स्थगित केले. 5 जानेवारीपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास शेकडो शेतकऱ्यांसह बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. अंबासन येथील सौर प्रकल्पातून नामपूर सब स्टेशनला वीज कनेक्शन जोडणी झाल्यास शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. यामुळे नामपूर गावाची कायमस्वरूपी वीज टंचाई दूर होण्याची मोठी शक्यता निर्माण झाली. सदर वीज वाहिन्यांचे पोल काकड गावापर्यंत आलेले आहेत. मात्र पुढील टप्प्यात काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. या अडचणी दूर करण्यासाठी नामपूर गावाने पुढाकार घेणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग घेतल्यास कायमस्वरूपी वीज समस्या सुटू शकते. ही माहिती आंदोलनस्थळी मुख्य कार्यकारी अभियंता SS Umbarkar यांनी दिली. सौर प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आता याबाबत नामपूर ग्रामस्थ कोणता निर्णय घेतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे उपसंपादक वामन शिंदे, नामपूर बागलान.
अधूनमधून खंडित होणारा विजेचा लपंडाव बंद करावा, वीज सुरळीत करावी. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार जे आहे ना, तुमची अधूनमधून बंद होते, तर ती बंद नाही व्हायला पाहिजे. रातीर व अंबासन येथील सौर ऊर्जेचा प्रकल्प तात्काळ सुरू करावा. काकडगाव शिवारातील जमिनीवर लोंबकळत असलेल्या विजेच्या तारा सुरळीत व व्यवस्थित कराव्यात. वीज मंडळ नामपूर कार्यालयातील कर्मचारी शेतकऱ्यांचा फोन उचलत नाही व उर्मट वागतात, त्यांना आपण तात्काळ समज द्यावी. अंबासन येथील सब स्टेशन बंद आहे, म्हणजे अजून सुरूच झालेले नाही, ते सुरू करावे. बरोबर. आठवड्यातील 3 दिवस, 3 किंवा 4 दिवस दिवसा शेतीला लाईट असते, मात्र याच दिवशी दुरुस्तीच्या नावाने अचानकपणे आपण लाईट बंद करतात, हे चुकीचे असून ते सुद्धा बंद झालेले पाहिजे. मोराणे शहरातील नदी काठावरील डीपीचं स्थलांतर करण्यात यावे. या मागण्या आहेत. याच्यावर 50
दोघं जण ना, त्यांना करू द्या ना दायकडा फेशियल. आम्ही म्हणतो ना.
नाही, फोन सांगतो त्यांना, फोन उचलायला पाहिजे. दोन तीन वेळा इन्स्ट्रक्शन पण दिले.
तुम्हाला
तुम्ही सांगताय, परत आपण लेखी स्वरूपात त्यांना ताकीद देऊ.
अहो साहेब, फक्त आता वायरमॅनाचे नाव सांगत नाही, ते वायरमॅनचा फोन करत त्या दिवशी ते फॉल्ट झाला मोराळा, मी तुम्हाला फोन केला होता त्या दिवशी, तर तो त्यांचाच फोन उचलला.
अहो, कालचं उदाहरण आहे सर, डायरेक्ट मला का हो, इतक्या दिवसात तुम्हाला
DP बदल.
नाही, फॉल्ट झालेला त्या दिवशी.
तुम्हाला इतक्या दिवसात पहिल्या वेळेस फोन केला.
हो.
म्हणजे इतकी घटना घडते, तिथं जळतंय तरी तुम्ही फोन उचलत नाही शाह साहेब.